जय श्रीराम. पहिल्या दिवशी झाला आनंद, माय अंजनी होती वनात. शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. पोटी जन्मले बाळ हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. चैत्र महिन्यात पौर्णिमेला, बाळ Maruti आले जन्माला. फळ समजले वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. फळ समजले वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे जो. सूर्यधराया Maruti गेला, इंद्रयुद्धासी धावून आला. वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने Maruti मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. इंद्राने Maruti मूर्छित केला, जो बाळा जो जो रे जो. पिता पवन धावून आला, बाळ हनुमंत हाती घेतला. क्षणभर वारा बंद तो केला, वर मागून घेतो देवाला, जो बाळा जो जो रे जो. वर मागून घेतो देवाला, जो बाळा जो जो रे जो. अंजनी माता सांगते खून, बाळ आहे तुला गुप्त कैफीन. जो ओळखेल तुझी जन्मखून, जाऊन धरावे त्यांचे चरण, जो बाळा जो जो रे जो. जाऊन धरावे त्यांचे चरण, जो बाळा जो जो रे जो. रावणाने सीता पळवली व लंकेत, राम शोधू लागले वनात. दृष्टी पडले त्यांच्या हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. दृष्टी पडले त्यांच्या हनुमंत, जो बाळा जो जो रे जो. भेटले दोघे राम लक्ष्मण, ओळखिली वानराची जन्मखून. Maruti रायाला झाली आठवण, प्रभू रामाचे धरले चरण, जो बाळा जो जो रे जो. प्रभू रामाचे धरले चरण, जो बाळा जो जो रे जो.
दास हनुमंत लंकेत गेला, सीतामाई होती अशोकवनाला. रामाची मुद्रिका दावी मातेला, सीतामाईच्या चरणी लागला जो बाळा जो जो रे जो. सीतामाईच्या चरणी लागला जो बाळा जो जो रे जो. Maruti गेले सीता मातेस, Maruti बोले सीता मातेस, आज्ञा द्यावी फळ खाण्यास. अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रे जो. अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रे जो. राग क्रोधाने रावण बोलला, आज्ञा दिली राक्षस सेनेला, मारून टाका या वानराला जो बाळा जो जो रे जो. मारून टाका या वानराला जो बाळा जो जो रे जो. ब्रह्मदेवाने केले टिपण, Maruti ने केले लंका दहन. सीतामाईच्या चरणी लागून रामाहाती दिले ब्रह्मलिखान जो बाळा जो जो रे जो. रामाहाती दिले ब्रह्मलिखान जो बाळा जो जो रे जो. Maruti जन्माचा पाळणा गाईला, तन मन धन लागे चरणाला. राम स्मरता राम नाम जपता, झुला झुलवा अंजनी सुता जो बाळा जो जो रे जो. झुला झुलवा अंजनी सुता जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.